नमस्कार, MASHAL news networkमध्ये आपलं स्वागत आहे. ग्रामपंचायत दाभलोन, तालुका जव्हार येथे भारतीय तंत्रज्ञान संस्था I I T Mumbai येथून बत्तीस विद्यार्थी येऊन दोन दिवसांकरिता ग्रामीण अभ्यास उपक्रम राबवण्यात आला. ग्रामीण भागातील राहणीमान, त्यांचे जीवन पद्धती, घरे, संस्कृती, रूढी परंपरा, बोलीभाषा या अनुभवांकरिता दोन दिवस निवासी कार्यशाळा दाभलोन, साखळीपाडा, तालुका जव्हार येथे झाले. त्याचे दोन दिवसांचे नियोजन गावातील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांनी व्यवस्थितपणे पार पाडले. सकाळी परिचयाचा कार्यक्रम पार पाडत कार्यक्रमाला सुरुवात केली. पहिल्यांदा गाव, नदी, डोंगर परिसराची पाहणी केली. तसेच आदिवासींचे पारंपरिक वाद्य तारपा नृत्य सादर केला. त्यामध्ये संपूर्ण ग्रामस्थ व सरपंच, उपसरपंच आणि I I T मुंबईचे सर्व विद्यार्थी सहभागी झाले. दुपारी सर्वांची एकत्र जेवणाची सोय केली. संध्याकाळी तीन गट तयार करून वेगवेगळ्या घरी जेवणाची व निवासाची व्यवस्था केली. रात्री ग्रह तारे पाहण्याचा कार्यक्रम ग्रामस्थांसमवेत अतिशय सुंदर पद्धतीने झाला. दुसऱ्या दिवशी ग्रामपंचायत दाभलोनमधील झालेल्या गावात विकास कामांची पाहणी केली. गावात असलेल्या रुग्णवाहिका व ई स्मार्ट क्लिनिकचा प्रत्यक्ष भेट देऊन तपासणी केली. दाभोसा धबधबा पर्यटन स्थळाला भेट दिली व तेथील लहान मोठे महिला मंडळींना भेट देऊन संवाद साधून अडचणी जाणून घेतल्या. दवाखाना, बँक, माध्यमिक शिक्षण, परिवहन व्यवस्था संदर्भात मुलांच्या व्यवस्था, मुलांच्या व्यथा, गावातील युवा मंडळीच्या एकतेचा संघर्ष व कार्याचे कौतुक करत गावकऱ्यांना मार्गदर्शन केले. दुपारी गावकऱ्यांसमवेत जेवण केले. गावाबद्दल आपापला अनुभव व ग्रामपंचायत दाभलोन येथील विकासाचा मोठा वाटा असणारे सरपंच सुदाम उंबरसाडा यांचे व पूर्ण ग्रामस्थांचे आभार मानत स्तुतीसुद्धा केली आणि संध्याकाळी निरोप घेत परतीचा मार्ग घेतला. मी पत्रकार ज्ञानेश्वरपोटिंदा, जव्हार, पालघर.